लाईव्ह व्हिडिओ बनवत आहोत. सात तारीखचा कांदा बाजारभाव आणि नवीन आठवड्याचा नवीन दिवस सोमवार आहे आज. आजचा बाजारभाव सोलापूर जिल्ह्यातून काय राहणार आहे हे तुम्हाला सर्वांना आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून माहिती भेटणार आहे. तर लाईव्ह व्हिडिओला आपण आता सुरुवात करणार आहे. लिलावाला सुरुवात झालेला आहे, तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे आपलं लाईक करून घ्या आणि लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांना जुळवून या. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये पंच्याण्णव गाड्यांची आवक आहे, नाईंटी फाईव्ह. विनय कुमार नमस्कार. विनय, आजचं आवक जरा टाईप करा म्हणजे इतर शेतकऱ्यांना कळेल. आजची आवक जरा सांगा. पंच्याण्णव गाड्यांची आवक आहे, तर टायपिंग करा. मी लाईव्ह असताना मला टाईप करणं म्हणजे ते ऑप्शन येत नाही आहे, तर सर्वांना कळेल की आज काय आवक आहे आणि आजचा बाजारभाव कुठंपर्यंत जाणार आहे हे आपल्याला कळून जाईल. तर तत्पूर्वी आपण जरा बांगलादेशविषयी माहिती बोलायचं आहे. तर बांगलादेश आयातसाठी फक्त निष्कर्षण झालेलं आहे, चर्चा झालेली आहे, भारत सरकार बोललेलं आहे, पण कधीपासून आयात हे एक्सपोर्ट जाणार आहे, कधीपासून तारीख होणार आहे ते अजून काही डिक्लेअर झालेलं नाही आहे. फक्त चर्चा चालू आहे न्यूजमध्ये, बातम्यामध्ये किंवा इतर माहिती अपडेटनुसार फक्त चर्चा चालू आहे की बांगलादेश लवकरच आयात करणार घेणार आहे आणि एक्सपोर्ट तयार राहणार आहे. तर अजून तरी तारीख जाहीर झालेली नाही आहे. तर एन एन डी यांचा लिलाव आता आपण इथं सुरुवातीला बघणार आहोत. आज पंच्याण्णव गाड्यांची आवक आहे. रणजित रणजित नमस्कार. एन एन डी यांच्या लिलावामध्ये अठराशे रुपये असा बाजारभावाचा आवाज येतोय. दोन मिनिटं थांबा. ओके, तर कांदा भरपूर मोठा आहे, गरवा कांदा दिसतोय. अठराशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. बघूया पुढे आपण एन एन डी यांचा लिलाव बघत आहोत.
एक हजार एक हजार एक हजार पच्चीस ग्यारह बारह
बघू शकता तुम्ही, तो गोल्टा कांदा आहे, चौदाशे रुपये जातोय. अजून लिलाव पूर्ण झालेला नाही आहे. चौदाशे, साडे चौदाशे, पंधराशे रुपये पोहोचलेला आहे.
पंधरा सौ रुपये, पंधरा सौ रुपये जाने अस्सी रुपये जाने पंधरा सौ पंधरा सौ रुपये भाई क्वालिटी पंधरा सौ पंधरा सौ
बारा लाईक झालेले आहेत. ज्यांनी लाईक केलेले नाही त्यांनी लाईक करा. पंधराशे रुपये चालू आहे, गोल्टा कांदा आहे. ओके, तर आपण हा कांदा एन एन डी यांच्या लिलावामधला बघितलेला आहात. पंधराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. आणि याच्या बाजूचा जो कांदा आहे ऐंशी पिशवीचा वक्कल आहे.
आणि त्या बाजूचा जो वकल होता, मोठा वाळलेला कांदा होता, अठराशे रुपयेपर्यंत गेला होता. तर आता काही कमेंट आहे. मगाशी आपण बांगलादेशबद्दल बोलत होतो, तर लिलावाला सुरुवात झालेली आहे. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही लाईव्ह व्हिडिओ बघत आहात. ज्यांनी नवीन असतील त्यांनी यूट्यूब चॅनलला आपल्या लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. दररोज दहा सव्वा दहा वाजेपर्यंत सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही लाईव्ह बाजारभावाचा आनंद घर बसल्या बघू शकता. आज पंच्याण्णव गाड्यांची आवक आहे सोलापूर मार्केटमध्ये. शरद मोरे नमस्कार. शरद कुठून बोलताय? आधोरे यांचा कमेंट आहे. आधोरे, आज आवक पंच्याण्णव गाड्यांची आवक आहे, नाईन्टी फाईव्ह. आज आहे सोमवार, सोमवारचा लाईव्ह बाजारभाव तुम्ही बघत आहात. आज पंच्याण्णव गाड्यांची आवक आहे. आणि आधोरे सचिन जरा कमेंट करा, पंच्याण्णव असं कमेंट करा, म्हणजे इतर शेतकऱ्यांना कळेल, जे आता आले असतील त्यांना कळेल की आज पंच्याण्णव गाडीची आवक आहे. फक्त पंच्याण्णव गाडी असा असं जरा कमेंट करा. अविनाश नमस्कार. श्रेयश, नजमा, अविनाश आणि आधोरे कोणीतरी नाईन्टी फाईव्ह गाडी असं कमेंट करा, म्हणजे जे आता सध्याला येणार आहेत व्हिडिओ बघायला त्यांना कळेल की आज पंच्याण्णव गाड्यांची आवक आहे. पंच्याण्णव गाडी आवक असं जरा कमेंट करा, म्हणजे इतर शेतकऱ्यांना कळेल.
ग्यारह बारह तेरह सौ पंच्याहत्तर चौदह सौ पच्चीस पन्नास पंच्याहत्तर
विलास आधोरे, अमोल धन्यवाद. पंच्याण्णव गाड्या म्हणजे इतर शेतकऱ्यांना कळेल. तर आता आपण कदमांना यांच्या लिलावाकडे जाणार आहोत. फक्त दोन मिनिटं थांबा. आता छगन व्हिडिओला लाईक करून घ्या. ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांना विनंती आहे शंभर लाईक पर्यंत घेऊन चला. एकोणीस रुपये पलीकडचा कांदा गेलेला आहे वाटतं. दोन मिनिटं थांबा. इथं पलीकडचा जो कांदा आहे, आता जे हे माणूस थांबलेला आहे, इथं मोठा कांदा आहे, मोठ्या पिशव्या आहेत. काय बाजार भाव जातोय बघूया.
विजय थोड्या वेळानं सुरू होईल संजय पाटील यांचा लिलाव.
पंधराशे रुपये, पंधराशे रुपये लिख
दोनशे ऐंशी लोक आपण आहोत.
हजार रुपये लिख. बोलो तीन सौ रुपये, चार सौ, पाच रुपये, पाचशे रुपये भी करे.
कदम अण्णा यांचा आपण लिलाव बघत आहोत. गोल्टा कांदा आहे, बघूया काय जातोय.
साडे पंधरा.
साडे पंधराशे रुपये गोल्टा कांदा जातोय. आवाज येतोय का बघा.
सोळाशे रुपये, सोळाशे रुपये करू का? सोळाशे रुपये, सोळाशे रुपये ठीक करे. सोळा हजार
सोळाशे रुपये गेलेला आहे. त्याच्या बाजूचा मोठी वकल आहे, मोठा का कांदा मोठा आहे, साईज मोठा आहे, सतराशे रुपये जातोय.
साडे अठरा एकोणीस बारा, तेरा, चौदा, चौदा, पंधरा, पंधरा, सोळाशे रुपये.
एकोणीसशे रुपये कदमांना यांच्या लिलावामध्ये आपल्याला हायेस्ट बाजारभाव बघण्यात आलेला आहे. एकोणीसशे रुपये अशी पिशवी गेलेली आहे. तर पुढचा बाजारभाव बघूया. आणि ह्याच्या बाजूचं पण दोन तीन कांदे भरपूर मोठे आहेत. सोळाशे रुपये चालू आहे सध्याला आणि त्याच्या पलीकडचा एकोणीसशे रुपये बाजारभाव गेलेला आहे. अजय बांगलादेश सोबत फक्त आज सध्याला अजून चर्चा झालेली आहे, अजून तारीख जाहीर झालेली नाही आहे.
सतराशे रुपये लिखे, सतराशे. चार सौ रुपये, पाच सौ रुपये, छह रुपये, छह रुपये, छह रुपये, छह रुपये, छह रुपये. हो सोळा हजार रुपये, हजार रुपये, ग्यारह, बारा, तेरा, चौदा, पंधरा, पंधरा, सोळा, साडे सोळा, साडे सोळा, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतरा, साडे सतराशे रुपये. आले लो, आले लो. क्या
सतराशे,
अरे अठराशे रे.
अच्छा, साडे अठराशे रुपये चालू आहे कांदा. बघू शकता तुम्ही कदमांना यांच्या लिलावामध्ये आपल्याला बऱ्याच चांगला बाजारभाव भेटायला बघायला दिसत आहे. अठराशे साडे अठराशे रुपये चालू आहे. अजून बाजारभाव झालेला नाही आहे, फायनल झालेला नाही आहे, लिलाव चालू आहे. दोन मिनिटं थांबा. दोन हजार दोन हजार पर्यंत जाते का बघू. एकोणीस रुपयेपर्यंत गेलेला आहे.
नाही माझं ते नवरा आहे. एकोणीस रुपये लेख रे, एकोणीस. पंधरा हजार, बारा हजार रुपये, ग्यारह, बारा, तेरा, तेरा, चौदा,
ओके, एकोणीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. बघूया पुढं दोन हजारच्या पुढे जातोय का. हा पण क्वालिटी कांदा आहे, पण साईज लहान आहे. सोळाशे रुपये गेलेला आहे बघा. आवाज येतोय का मला कमेंट करा. साईज लहान आहे, तो सोळाशे रुपये गेलेला आहे. आता त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे.
पंधरा. आले ना एकोणीस.
चल एकोणीस एकोणीस एकोणीस
एकोणीस रुपये चालू आहे, अजून लिलाव झालेला नाही. ओके, झाला. ओके, एकोणीस रुपये प्रति क्विंटल असा कांदा आपल्याला बघण्यात आलेला आहे. कदमांना यांच्या लिलावामध्ये बरेच वक्कल म्हणजे एकोणीस रुपयेपर्यंत दिसलेले आहेत. ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करा. आपण मागच्या साईडला आलेला आहे. आता इकडचा बाजारभाव बघूया काय जातोय. फक्त साठ अठ्ठावन्न साठ लोकांनी लाईक केलेला आहे. विनंती आहे शंभर लाईक पर्यंत घेऊन चला. लवकर शंभर लाईक झाला तर तर आता पुढच्या दोन तीन मिनिटांमध्ये संजय पाटील यांचा लिलाव सुरू होईलच. तोपर्यंत आपण तत्पूर्वी अगोदरचा बाजारभाव बघूया इकडचा. सव्वा चौदाशे रुपये कांदा आहे तो समोर बघू शकता तुम्ही. सव्वा चौदाशे रुपये असा बाजारभाव चालू आहे. अं, थोडे पिवळे पडलेले कांदे दिसत आहेत. दुसरी पिशवी फाडायला लावलेले आहेत. ओके, ज्यांनी ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करा. बारा लाईक कमी आहेत शंभर लाईकला. सव्वा चौदाशे रुपये चालू आहे. पलीकडचा लिलाव अजून चालू होता, सव्वा चौदाशे रुपये चालू होता, तर आपण इकडे आलेला आहे. संजय पाटील यांचा लिलाव अजून सुरू नाही आहे, इथं थांबलेला आहे. बघू शकता तुम्ही, थोड्या वेळानं सुरू होईल. निरयन यांचा कमेंट आहे, पाऊस आहे का? तर सोलापूर जिल्ह्यामध्ये सध्याला पाऊस नाही आहे, पण पावसाचं वातावरण असं दिसून येत आहे, पण अजून तरी पाऊस नाही आहे सध्याला. पण दुपारनंतर ना काही सांगता येणार नाही, आभाळ भरपूर आहे, ऊन बिलकुल नाही आहे. तर पुढच्या पाच दहा मिनिटांमध्ये आपल्याला कळेल दोन हजारच्या पुढे कांदा जातोय का नाही. कारण आपण मगाशी बघितलेलं आहे सतराशे अठराशे एकोणीस रुपयेपर्यंत संजय पा आपलं कदम अण्णा यांच्या लिलावामध्ये एकोणीस रुपयेपर्यंत कांदा बाजारभाव दिसलेला आहे आपल्याला. एकोणीसच्या पुढं दोन हजार आणि दोन हजार दोनशेच्या पुढं बाजारभाव जातोय का ते आपल्याला बघायचं आहे. आणि राहिला विषय बांगलादेशचा, बांगलादेशमध्ये फक्त चर्चा चालू आहे, आयात होणार, आयात करून घेणार, लवकरच आयात होणार एवढीच विषय चालू आहे. अजून तारीख जाहीर झालेली नाहीये. ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांना विनंती आहे व्हिडिओला लाईक करून घ्या. आता आपण पलीकडे जाऊया.
नारायण का म्हणताय? आवक किती आहे? युवराज यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? युवराज, पंच्याण्णव गाड्यांची आवक आहे. बरं, एकदा दोनदा कमेंट करा पंच्याण्णव गाडी म्हणून किंवा सोलापूर पंच्याण्णव करा, म्हणजे जे सध्याला आलेले आहेत त्यांना समजून जाईल की आज पंच्याण्णव गाड्यांची आवक आहे. बघूया इथला बाजारभाव काय. दोन हजार रुपयापर्यंत कांदा गेलेला आहे. आवाज येतोय का बघा. क्वालिटी कांदा आहे. गोरख गुड मॉर्निंग. एकवीसशे रुपये बाजारभाव चालू आहे. ओके, तर शेवटी आपल्याला या लिलावामध्ये बावीस रुपयापर्यंत कांदा दिसून आलेला आहे. कांदा बघू शकता तुम्ही. बघूया तोपर्यंत पुढचा लिलाव बघूया. शिवाजी बरोबर आहे. बांगलादेशचं अजून काही फिक्स झालेलं नाही आहे, फक्त चर्चा चालू आहे. आयात होईल, आयात लवकर होईल आणि निर्यात लवकर घेणार आहे, असं फक्त चर्चा चालू आहे, पण अजून काही डिक्लेरेशन झालेलं नाही आहे. तर हा जो कांदा तुम्ही बघत आहात बावीस रुपये प्रति क्विंटल असा लिलाव झालेला आहे आणि त्याच्या बाजूचा सतराशे रुपये चालू आहे. साईजनी थोडा लहान आहे. एकशे दहा लाईक झालेले आहेत. सव्वाशे लाईक करा अशी विनंती आहे. बिदारी पाटील यांचा कमेंट आहे, हायस्ट काय गेला? आता माझ्या समोर जो हायस्ट आहे बावीस रुपये, हाच कांदा इथं आहे. ह्याच्या अगोदर आपल्याला कदमांना यांच्या लिलावामध्ये एकोणीस रुपयेपर्यंत बघायला भेटला होता. नारायण धन्यवाद. नाशिकला पाऊस आहे सध्या, पण सोलापूरला सध्याला पाऊस नाही आहे, पण ढगाळ वातावरण आहे. दोन हजारचा कांदा मी दाखवतोय. आई घातली, परत पडलं असतं आज बी. <laughs> दोन हजार रुपयाचा कांदा मी दाखवतोय, दोन मिनिटं थांबा.
आधोरे धन्यवाद. सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्या. आधोरेने कमेंट केलेला आहे, सोलापूरला आज पंच्याण्णव गाड्यांची आवक आहे. जे सध्याला आले असतील त्यांनी लक्षपूर्वक ऐका व्हिडिओ. आज पंच्याण्णव गाड्यांची आवक आहे आणि बांगलादेशची काही अपडेट अजून फिक्स झालेलं नाही आहे. आता हा जो कांदा मी दाखवतोय हा कांदा दोन हजार दोनशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. बावीस रुपयेपर्यंत असा हा क्वालिटीचा कांदा गेलेला आहे. सव्वाशे लाईक, धन्यवाद. मंडळ आभारी आहे. आपल्या भाषेत, सोलापूर भाषेत धन्यवाद बॉस, धन्यवाद मालक. बर, आता ज्या पद्धतीनं कांदा होता, आता जो बावीस रुपयाचा कांदा मी दाखवलेला आहे तसाच कांदा, तशीच वक्कल, तशीच साईज पुढे आहे, ते बघू शकता तुम्ही. पुढे तशीच साईज, तशीच वक्कल आहे. एकशे पंधरा किती अं, नाही बघूया, तो बघूया. पिशवी वक्कल काय माहीत नाही आहे. साडे एकोणीसशे रुपये चालू आहे. ओके, दोन हजार रुपये ठरलेला आहे. आता शेतकऱ्यांच्या हातात आहे द्यायचा का नाही. नारायण का म्हणताय? नारायण यांचा कमेंट आहे. आबा रामराम आबा, नमस्कार आबा. बरं, आता माझ्या डाव्या साईडला जो कांदा तुम्ही बघत आहात, अठ्ठावीस पिशवीचं वक्कल आहे. डाव्या साईडला कांदा दिसतोय का बघा, आणि अठ्ठावीस पिशवीचं वक्कल आहे. तो मोठा कांदा आहे आणि लिलाव बघायचा आहे. आता पुढच्या दोनच मिनिटामध्ये इकडे येणार आहेत. काय बाजारभाव जाते ते बघूया. आतापर्यंत आपण मागच्या वीस पंचवीस मिनिट झालं लाईव्ह चालू आहे. वीस मिनिटामध्ये, मागच्या वीस मिनिटामध्ये आपण हायेस्ट कांदा एकोण एकोणीस रुपये Thousand nine hundred rupees highest market आपण बघितलेला आहे कदमांना यांच्या लिलावामध्ये. आणि आत्ता मगाशी म्हणजे दोन मिनिटापूर्वी इथं बावीस रुपयेपर्यंत कांदा हायेस्ट बघितलेला आहे, म्हणजे दोन हजार दोनशे रुपयेपर्यंत हायेस्ट मार्केट आपण बघितलेलं आहे. आणि आता इथं जे समोर जे काका थांबलेले आहेत, हे जे काका वही घेऊन थांबलेले आहेत, त्यांच्या समोरचा कांदा भरपूर मोठा आहे, क्वालिटी चांगला आहे, अठ्ठावीस पिशव्या आहेत. काय बाजारभाव जात आहे ते आपल्याला बघायचं आहे. तिकडे बघू शकता तुम्ही एक आणि दोन, त्या दोन वक्कल झाल्याच्या नंतर तिसरी वक्कल आहे. हा लाईव्ह बाजारभाव आपल्याला बघायचा आहे. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा लाईव्ह बाजारभाव बघत आहात. आणि आज पंच्याण्णव गाड्यांची आवक आहे. आज बावीस रुपये म्हणजे एकोणीस रुपयेपासून बावीस रुपयेपर्यंत असा कांदा एक नंबर बाजारभाव बघण्यात आलेला आहे. आप्पा बरोबर आहे. कांदा बघून, क्वालिटी बघून, साईज बघून कांदा बाजारभाव आहे. मी म्हणत नाही आहे की सगळा मार्केटमध्ये बावीस रुपये आहे. एक नंबर कांदा मी सांगतो एकोणीस रुपयेपासून बावीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. मगाशी कदमाना यांच्या लिलावामध्ये आपण भरपूर वक्कल बघितलेले आहे, अठरा एकोणीस रुपयेपर्यंत बरेच वक्कल गेलेले आहेत. तर आता मी पलीकडे जाऊन थांबतो, लिलाव तिकडे येत आहे. हा कांदा आपल्याला बघायचा आहे. ओके, आवाज येतोय का बघा. दोन हजार रुपये चालू आहे.
दो हजार रुपये, दो हजार रुपये, दो हजार पचास रुपये, दो हजार पचास रुपये, दो हजार पचास रुपये, दो हजार पचास रुपये, यानी दो हजार पचास रुपये, दो हजार पचास रुपये, दो हजार पचास रुपये, दो हजार पचास, दो हजार पचास रुपये,
डॉलर कांदा आहे, सुपर मोठा एक नंबर गोळा आहे. दोन हजार पन्नास रुपये चालू आहे. आवाज येतोय का बघा.
एकवीस सौ रुपये, एकवीस सौ रुपये,
गणेश धन्यवाद.
एकवीस सौ रुपये, एकवीस सौ रुपये, एकवीस सौ रुपये, एकवीस सौ रुपये,
एकवीसशे रुपये चालू आहे. आज आहे सोमवार, लाईव्ह बाजारभाव बघत आहात. बघूया एकवीसच्या पुढे जातोय का. ओके, तर फायनली दोन हजार शंभर रुपये असा कांदा गेलेला आहे. कांदा क्वालिटी आहे, एक नंबर कांदा आहे. अं, तर शेतकरी मित्रांनो, दहा पिशवीचं वक्कल आहे. घ्या घ्या हातात कांदा. कोणाचा आहे तुमचा? दोन हजार शंभर रुपये, एकवीस रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे.
दो हजार, दो हजार, दो हजार पचास, दो हजार पचास, दो हजार पचास, दो हजार पचास रुपये, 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 दो हजार पचास, दो हजार पचास, दो हजार
दोन हजार पन्नास रुपये भाव चालू आहे.
दो हजार पचास रुपये, दो हजार पचास रुपये, एकवीस सौ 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 रुपये, ठीक है. एक हजार ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंद्रह, सोलह, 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 सोलह सौ रुपये, सोलह, साढ़े सोलह, साढ़े सोलह, साढ़े सोलह, ठीक आठ सौ, नौ सौ, एक हजार, ग्यारह, बारह, तेरह, चौदह, चौदह, साढ़े चौदह, साढ़े सोलह, साढ़े चौदह, ठीक है.
हो शेठ, नाव काय? तर आता परत एकवीस रुपये प्रति क्विंटल असा कांदा ए आर टी यांच्या लिलावामध्ये बघायला भेटलेला आहे. आता सध्याला लिलाव झाला होता, एकवीस रुपयाचे अं, हे वक्कल गेलेलं आहे. पलीकडचं पण वक्कल एकवीस रुपयेपर्यंत गेलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, ए आर टी असं व्यापाऱ्यांचं, आडत व्यापाऱ्यांचं नाव होतं. त्यांच्या लिलावामधला आपण हा लाईव्ह बाजारभाव बघत आहात. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये बावीस रुपयेपर्यंत असा हायेस्ट मार्केट आपल्याला बघायला मगाशी आला होता, बावीस रुपयेपर्यंत दिसला होता. बघूया, अजून जरा प्रयत्न करूया.
आला हे दोन नंबर कसे गेले?
तर शेतकरी मित्रांनो, वीस ते पंचवीस मिनिटं आपण लाईव्ह बाजारभाव बनवलेला आहे. जरा खलिफा यांच्या लिलावाकडं जाण्याचा चालू आहे माझा बेत, बघूया जायचं आहे, अजून सुरू झालेलं नाही आहे. आज आपण अ, लवकर अ, लिलाव सुरू केलं होतं. आधोरे यांचा कमेंट आहे एकवीस रुपये. हा बावीस रुपयेपर्यंत आज दिसलेला आहे हायेस्ट.
जय श्री राम. काय नाव आहे? जय श्रीराम मोबाईल रिपेरी. बोला, काय म्हणता, आजचा दर किती आहे? जय श्रीराम यांचा कमेंट आहे. आजचा बाजारभाव म्हणजे आजचा दर काय गेलेला आहे? एक नंबर बाजारभाव एकोणीस रुपयेपासून बावीस रुपयेपर्यंत सोलापूर जिल्ह्यातला बाजारभाव आज आपल्याला दिसून आलेला आहे. ज्यांनी ज्यांनी बघितलं नसेल त्यांना विनंती आहे, थोडं आपल्या व्हिडिओला थोडं जरा मागे घेऊन बघू शकता. एकोणीस रुपयेपासून बावीस रुपयेपर्यंत आपल्याला बरेच वक्कल दिसलेले आहेत. अप्पाराव यांचा कमेंट आहे, जरा सुधारणा असं वाटतंय मला पण. आज आवक कमी आहे, सोमवार आहे, पंच्याण्णव गाड्यांची आवक आहे. तर आता आपण जरा बाहेर आलेलो आहे आणि वीस पंचवीस मिनटं झालेलं आहे. लाईव्ह बाजारभाव आता आपण इथंच थांबवणार आहोत. माहिती कशी वाटली तुम्हाला, योग्य माहिती वाटलं का सांगा. आज सोमवार आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना जरा म्हणजे माहीत नसते की लाईव्ह बाजारभाव चालू आहे का, लाईव्ह आहे का, कसं काय आहे. त्याच्यामुळं मी सांगत असतो की वारंवार आज आहे सोमवार, आज तारीख आहे सात जुलै आणि सकाळचे साडेदहा पावणे अकरा वाजत आहेत. तर आजचा बाजारभाव तुम्ही अशा पद्धतीनं आनंद घेतलेला आहात. व्हिडिओ तुम्हाला पसंत आला असेल, बऱ्यापैकी माहिती वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दहा सव्वा दहा वाजेपर्यंत सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही तुमच्या यूट्यूबवर बाजारभाव काय चालू आहे, आवक किती आहे, एक नंबर भाव, हायेस्ट मार्केट काय आहे याची माहिती तुम्हाला तुमच्या मोबाईलद्वारे भेटेल. बाकी भेटू उद्या, तोपर्यंत जय जवान. मालक लिहा पुढचं आपलं लिहून घ्या, ज्यांनी ज्यांना माहीत आहे, ज्यांनी जुने बघतात व्हिडिओ त्यांना माहीत असेल. जय जवान म्हणले की जरा पुढचं लिहायचं असते. तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. विशाल बरोबर बॉस, जय जवान जय किसान. अधोरे धन्यवाद, मंडळ आभारी आहे. मी काय म्हणतो आहे, बाजार रिव्हर्स झाले काय? अस्मिता पिसे यांचा कमेंट आहे, बाजारभाव रिव्हर्स आहे का? नाही आहे. जोपर्यंत बांगलादेशचा निर्यात होणार नाही, जोपर्यंत माल जाणार नाही तोपर्यंत बाजारभाव आपल्याला मागच्या आठवड्यापासून, मागच्या दोन आठवड्यापासून असाच बाजारभाव दिसत आहे. जे दररोज लाईव्ह बाजारभाव बघतात त्यांना माहिती असेल.